नमस्कार मंडळी, तर परत आज मी तुमच्यासाठी अशी खास एक रेसिपी घेऊन आलेली आहे. लहान मुलांच्या सर्वात आवडतीची डिश म्हणजे चीज बॉल. तर ही चीज बॉल आपण अगदी पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा करणार आहोत. त्याचबरोबर त्याची टेस्टसुद्धा ही बाजारासारखी यायला हवी. तर अशी सोपी आणि साधी रेसिपी अगदी झटपट तयार होणारी. तर यामध्ये आपण असे छान छान पदार्थ वापरलेले आहेत जे मुलांसाठी खूपच पौष्टिक आहे आणि चवीलाही एकदम मार्केटसारखे लागतात. तर हे चीज बॉल मी कसे तयार केलेले आहे त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी सोयाबीन घेतलेले आहेत. तर सोयाबीन हे एक अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता हे सोयाबीन आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेले होते. त्यामध्ये आपण हे दहा मिनटं सोयाबीन भिजवून घेणार आहोत, म्हणजे ते छान फुलतात आणि नरम होतात. तर असे छान हे सोयाबीन फुलून वरती आलेले आहेत. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यासाठी आता आपण भाज्या बघणार आहोत. तर मी इथे मक्का घेतलेले आहे, बटाटे आहेत, शिमला मिर्च, गाजर आणि आपल्याला चीज घ्यायचं आहे. तर तुम्ही भाज्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता ह्या भाज्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहे, बटाटा उकडून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बाइंडिंगसाठी पोहे वापरणार आहोत. तर जाड पोहे घेतलेले आहे आणि याची मी पावडर करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये बारीक अशी याची पावडर करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ब्रेड क्रम्ब वापरायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर असे हे पोह्याची पावडर झालेली आहे. त्यानंतर सोयाबीनसुद्धा आपले थंड झालेले आहे आणि छान असं घट्ट पिळून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तर छान पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आवडीनुसार मी दोन चार लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. लसूण टाकणार आहोत. जर तुम्हाला मिरच्या टाकायच्या नसेल तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स किंवा दोन तीन मिरे टाकू शकता. तर आता छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा टोपमध्ये हे पेस्ट काढून घेणार आहोत. तर याच पद्धतीने मी राहिलेले सुद्धा सोयाबीन यामध्ये काढून घेतलेले आहे आणि यात मिक्स केलेले आहे. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि बारीक कट केलेले भाज्या टाकणार आहोत. तर यामध्ये शिमला मिर्च, गाजर, मधुमक्का आणि बटाटे.
त्यानंतर आपण मिक्स हर्ब टाकणार आहोत. जर बटाटे तुम्हाला टाकायचे नसेल तर नाही टाकले तरी चालतात. तर आता छान असं हातानं मिक्स करून घेणार आहोत. तर छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी चीजचे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेले आहे. आता हातावरती आपण थोडे सारण घेऊन याची पारी तयार करून घ्यायची आहे. तर आकार तुम्ही छोटा किंवा मोठा ठेवू शकता. तर या पद्धतीने पारी तयार करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये चीज क्यूब टाकायचा आहे आणि छान असा बॉल तयार करून घ्यायचा आहे. तर बॉलचा आकार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. या पद्धतीने चीज टाकून आपल्याला हे बॉल तयार करून घ्यायचे आहे. तर हे सर्व बॉल आता तयार झालेले आहे. इथे आपण पोह्याची पावडर घेणार आहोत. त्यानंतर त्याला बाइंडिंग करण्यासाठी कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. तर कॉर्नफ्लॉवर आपण हे दोन तीन चमचे घ्यायचे आहे. त्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि पातळ पेस्ट तयार करणार आहोत. तर या पद्धतीने अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत आणि इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. यामध्ये आपण हे बॉल्स बुडवून घ्यायचे आहे. बारीक केलेल्या पोह्यामध्ये याला छान असे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर सर्व बाजूने आपल्याला हे पोह्याचे पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने कव्हर होईल याची काळजी घ्यायची आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हे चीज बॉल कव्हर करून घ्यायचे आहे. तर इथे मी आता हे सर्व कव्हर करून घेत आहे. या पद्धतीने चीज बॉल तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा मुलांची डिमांड असेल तेव्हा तुम्ही याला तेलामध्ये छान असं तळून मुलांना देऊ शकता किंवा स्नॅकमध्ये हा पदार्थ तुम्ही संध्याकाळी किंवा पाहुणे आल्यावरती सुद्धा सर्व करू शकता. तर खूपच छान असे हे चीज बॉल लागतात, अगदी मार्केटसारखे लागतात. यामध्ये सोयाबीन आणि आपण भाज्यासुद्धा टाकलेल्या आहेत, त्यामुळे हे पौष्टिक तर आहेच, तसेच बनवायलाही सोपे आहे. तर इथे आता सर्व बॉल तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त दिसत आहे आणि इकडे तेलसुद्धा गरम झालेले आहे. तर यामध्ये आपण हे चीज बॉल टाकणार आहोत आणि छान असे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तर खूप छान असे क्रिस्पी होतात, छान लागतात आणि क्रंचीसुद्धा लागतात. तर आता याच पद्धतीने आपण हे चीज बॉल छान असे गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर इथे असा कलर याला आलेला आहे. तर चीज बॉल तयार झालेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे. तर यामध्ये आपण राहिलेले सुद्धा चीज बॉल टाकून फ्राय करून घेत आहोत. तर आता सर्व बॉल्स तळून झालेले आहेत. तुम्ही आवाज बघू शकता, मस्त असा आवाज येत आहे, फारच क्रंची झालेला आहे. तर आता आपण प्लेटिंग करू. तर छान अशा एका प्लेटवरती हे सर्व करायचं आहे. तर यावरती तुम्ही टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी, चीज हे टाकून मुलांना खायला देऊ शकतात. खूपच सुंदर लागतात, अगदी सॉफ्ट झालेले आहेत आणि आतमध्ये चीजसुद्धा छान मेल्ट झालेले आहे. मी सुद्धा ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.